नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावी मधील प्रकरण क्रमांक पहिलं, ज्याचं नाव आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. या प्रकरणामधील आज आपण काही उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग बघूया काही उदाहरणे. त्यामधील पहिलं उदाहरण जे आहे, खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवणे. कृती पूर्ण करणे म्हणजे आपल्याला काय करावं लागतात नेमकं, की दिलेल्या कृतीमधील काही बॉक्स असतात, त्या बॉक्समध्ये आपल्याला किमती भरायच्या असतात, त्या किमती आपण भरायच्या असतात. तर बघूया, पहिलं समीकरण आहे पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ. दुसरं समीकरण आहे दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर बारा. समीकरण एक व दोन ची बेरीज करून, समीकरण एक व दोन ची बेरीज करून पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ, दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. तर मग आपण एक काम करूया, साईडला याला सोडून घेऊया. पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ अधिक दोन एक्स वजा तीन वाय बरोबर बारा. या समीकरणांची बेरीज करत असताना पाच एक्स अधिक दोन एक्स किती होतात, सात एक्स वजा तीन वाय अधिक तीन वाय कॅन्सल, नऊ अधिक बारा एकवीस, एक्स बरोबर एकवीस छेद सात, एक्स बरोबर तीन. ही झाली एक्स ची किंमत. याच पद्धतीने आपण कृती पत्रिकेमध्ये सुद्धा भरू शकतो. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, पाच एक्स अधिक दोन एक्स, एक्स दिलेला आहे म्हणजे पाच आणि दोन किती होत आहे सात, नऊ अधिक बारा म्हणजे किती होत आहे एकवीस. ज्या पद्धतीने आपण सोडवलेल्या समीकरणाचे सात एक्स बरोबर एकवीस आले होते, त्याच पद्धतीने सात एक्स बरोबर एकवीस आले. मग पुढे सुद्धा त्याच पद्धतीने एकवीस बरोबर एकवीस छेद सात. मग आपल्याला या बॉक्समध्ये काय भरावं लागेल, एकवीस छेद सात. मग एकवीस छेद सात, सात ने एकवीस ला भागितल्यावर किती येईल, सात त्रिक एकवीस. तर एक्स ची किंमत किती आली, तीन. ही एक्स ची किंमत समीकरण एक मध्ये ठेवू, एक्स बरोबर तीन हे समीकरण एक मध्ये ठेवू. मग आपल्याला एक्स ची किंमत किती ठेवावी लागेल, ही झाली एक्स ची, कारण समीकरण क्रमांक एक काय होतंय, पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर नऊ. मग एक्स ची किंमत किती ठेवावी लागेल, तीन. मग आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण हे समीकरण सोडून घेऊ. पाच गुणेला तीन, पाच गुणेला तीन किती होतंय, पाच त्रिक पंधरा. मग आपले पाच त्रिक किती झाले, पंधरा. आता हे पाच त्रिक पंधरा हे डाव्या बाजूच्या उजव्या बाजूला गेल्यावर काय होईल, पाच त्रिक पंधरा अधिक पंधरा हे काय होईल, इकडे गेल्याच्या नंतर वजा पंधरा. काय होईल, वजा पंधरा. मग नऊ मधून पंधरा जाते का, नाही, म्हणून मग पंधरा मधून नऊ वजा केले तर पंधरा मधून नऊ वजा केले तर उरले वजा सहा. हे वजा सहा खालच्या बॉक्समध्ये जशाच्या तसे लिहिले.
तीन वाय मध्ये तीन हे वाय ला गुणाकारामध्ये आहेत, उजव्या बाजूला गेल्यावर भागाकारात जाईल, म्हणून तीन तीन ने वजा सहा ला गुणले तर वाय ची किंमत येईल वजा दोन. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक्स आणि वाय ची किंमत एक्स ची आली होती तीन, वाय ची आली वजा दोन, ही समीकरणाची उकल आहे. अशा पद्धतीने प्रत्येक कृतीपत्रिकेमध्ये आपल्याला बॉक्स भरायचे असतात आणि आपण हे बॉक्स भरल्याच्या नंतर आपण बघतो की समीकरणाची उकल आपल्याला मिळतात एक्स आणि वाय ची. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या कृतीपत्रिका आपल्याला परीक्षेमध्ये येत असतात. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. यामधील प्रश्न क्रमांक पहिला आहे तो आहे तीन ए अधिक पाच बी, तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस आणि दुसरा आहे ए अधिक पाच बी बरोबर बावीस, ए अधिक पाच बी बरोबर बावीस, बरोबर. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, असे गणित सोडवत असताना आपल्याला सर्वप्रथम चिन्हांची माहिती असणं गरजेचे आहे. समीकरणामध्ये चिन्ह दिलेले आहेत. पहिल्या समीकरणामध्ये प्लस म्हणजे अधिक आणि दुसऱ्या समीकरणामध्ये कुठलं दिलेलं आहे वजा. आता जेव्हा दोन्ही अधिक वजा असेल तर आपण काय करतो, अगोदरच्या आपण गणितामध्ये बघितलेलं होतं की पहिल्या समीकरणाला अधिक होते, दुसऱ्या समीकरणाला वजा होते, तर आपण काय केलं, अधिक केलं म्हणजे बेरीज केली. दुसऱ्यामध्ये जर समजा पहिल्या समीकरणाला वजा असेल, दुसऱ्या समीकरणाला जर अधिक असेल तर तेव्हाही नेहमी आपल्याला काय करावं असतात, अधिकच करावं लागतात. परंतु दोन्ही समीकरणाला जर चिन्हे हे अधिक असेल तर त्या समीकरणाची आपल्याला नेहमी वजाबाकी करावी लागतात. सोबतच दोन्ही समीकरणाचे जर चिन्हे वजा असेल तेव्हाही सुद्धा आपल्याला त्या समीकरणाची वजाबाकीच करावी लागतात. हेच चार नियम महत्वाचे आहेत. हे चार नियम जोपर्यंत आपल्या लक्षात येणार नाही तोपर्यंत आपल्याला एक सामायिक समीकरणे सोडवता येणार नाही. एवढंच करून चालणार नाही, तर सोबत एक सामायिक समीकरणामध्ये आपल्याला सहगुणक सुद्धा सारखे करावे लागतात. काही ठिकाणी चल सारखे असतात पण सहगुणक सारखे नसतात, तर त्या उदाहरणामध्ये आपल्याला त्याचे सहगुणक सुद्धा सारखे करावे लागतात. तशा पद्धतीचे उदाहरणे सुद्धा आपण पुढे बघणारच आहोत. तत्पूर्वी आपण या उदाहरणाकडे वळूया. या उदाहरणामध्ये म्हटलेलं आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, ए अधिक पाच बी बरोबर बावीस. दोन्ही समीकरणामध्ये चिन्ह जर बघितले तर चिन्ह आहेत अधिकच. कशाचं चिन्ह आहे? अधिकचं चिन्ह आहे. आणि या अधिकच्या चिन्हामुळे आपल्याला काय करावे लागणार तर समीकरणाची वजाबाकीच करावी लागेल. समीकरणाची वजाबाकी करत असताना नेहमी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की आपल्याला राईट साइडला म्हणजे उजव्या बाजूला कुठली संख्या मोठी आहे, जी संख्या मोठी असते त्या मोठ्या संख्येमधून उजव्या बाजूची संख्या नेहमी वजा केली जातात. म्हणून आपल्याला बघावं लागेल समीकरण क्रमांक एक आणि समीकरण क्रमांक दोन. याची सोडवण्याची पद्धत आपण बघूया. याला लिहायचं तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, समीकरण क्रमांक पहिलं. ए अधिक पाच बी बरोबर बावीस, समीकरण क्रमांक दुसरं. आता काय करायचंय, सव्वीस मोठे की बावीस मोठे? सव्वीस. मग आपल्याला सव्वीस म्हणून समीकरण एक मधून दोन वजा करून, समीकरण एक मधून दोन वजा करणे म्हणजे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, ए अधिक पाच बी बरोबर बावीस. या समीकरणांची आपण वजाबाकी करत असताना लक्षात ठेवा की जेव्हा आपण वजाबाकी करतो तेव्हा हे चिन्ह वजा होतात, म्हणजे आपल्याला समीकरण सोडवायला सोपी जातात. आता बघा तीन ए वजा ए, तीन ए मधून ए गेला, किती राहिला? दोन ए. वजा पाच बी अधिक पाच बी काय झालं? कॅन्सल, बरोबर. सव्वीस मधून बावीस वजा केले, किती राहिले? चार. ए बरोबर चार छेद दोन. हे गुणाकारात आहे, तिकडे गेल्यावर काय होईल? भागाकारात जाईल. ए बरोबर दोन. ए ची किंमत किती आली? दोन, बरोबर आहे की नाही? मग आता बघा ए ची किंमत दोन आली. ए बरोबर दोन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू.
हे ए ची किंमत आपण समीकरण एक मध्ये ठेवली किंवा दोन मध्ये सुद्धा ठेवली तरी सुद्धा आपल्याला बी ची किंमत सारखीच निघेल, सारखीच मिळेल. म्हणून आपल्याला कोणत्याही समीकरणामध्ये ठेवली तरी काहीही फरक पडणार नाही. समीकरण क्रमांक एक आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस. ए ची किंमत आहे दोन, म्हणून तीन गुणिला दोन अधिक पाच बी बरोबर सव्वीस. तीन गुणिला दोन म्हणजे सहा अधिक पाच बी बरोबर सव्वीस. पाच बी बरोबर सव्वीस वजा सहा, अधिक होते तिकडे गेल्यानंतर उजव्या बाजूला वजा झाले, पाच बी बरोबर वीस, बी बरोबर वीस छेद पाच, बी बरोबर चार. काय आली बी आणि ए ची किंमत. मग आपण म्हणू शकतो समीकरणाची उकल उकल एक ए कॉमा बी बरोबर दोन कॉमा चार आहेत. शेवटी समीकरणाची उकल लिहिणं ही फार महत्वाची आहे. जोपर्यंत आपण उकल लिहित नाही तोपर्यंत आपल्याला मार्क मिळत नाही, म्हणून आपलं हे शेवटचं उत्तर लिहिणं फार महत्वाचं आहे. यासोबत आपण याच मधील दुसरं गणित बघूया. दुसऱ्या गणिताकडे दुसरं गणित आहे, ठीक आहे. यासोबत आपण कुठलं दुसरं गणित बघणार आहोत. दुसरं गणित आहे आपलं, दुसरं गणित आहे एक्स अधिक सात वाय बरोबर दहा, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, एक्स अधिक सात वाय बरोबर दहा समीकरण क्रमांक एक, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात समीकरण क्रमांक दोन. आता बघा या उदाहरणामध्ये आपण सोडवत असताना मागील उदाहरणामध्ये बघितलं होतं की पाच बी आणि पाच बी हे दोन्ही संख्या सारख्या होत्या, सहगुणक आणि चल सुद्धा सारखे होते. इथे सात वाय आणि दोन वाय चल सारखे असून यामध्ये सहगुणक वेगळे आहेत. लक्षात असू द्या की सात वाय मधला सात हा सहगुणक आहे, आणि वाय काय आहे? चल आहे. मग आता दोन वाय इथे चल आहे परंतु सहगुणक सारखा आहे का? नाही. मग अशा उदाहरणामध्ये आपल्याला काय करावं लागेल? समीकरण एकला एकला दोन ने गुणून, दोन ने गुणलं तर काय होईल? दोन ने एक्स ला गुणलं तर दोन एक्स अधिक सात ला दोन ने गुणले तर चौदा वाय बरोबर दहा ला दोन ने गुणले तर वीस. समीकरण क्रमांक तिसरे एक नवीनच तयार झालं. हे समीकरण आपल्यासाठी महत्वाचं आहे. तसंच समीकरण दोन ला सात ने गुणून, जर दोन ला सात ने गुणलं तर काय होईल? सात त्रिक एकवीस एक्स वजा सात दोन्ही चौदा वाय बरोबर साती साती एकोणपन्नास. समीकरण क्रमांक चार. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे झालं समीकरण क्रमांक चार. आता या दोघांमध्ये आपण बघतो वाय चौदा वायचं काय आहे चिन्ह? अधिक. सो या चौदा वायचं चिन्ह काय आहे? वजा. मग या दोघांमध्ये आपण अधिक आणि वजा जेव्हा चिन्ह बघतो, जेव्हा अधिक असतात वजा असतात तेव्हा नेहमी आपण काय करतो? अधिकच करतो. मग अधिक करायचं म्हणून समीकरण एक व दोन ची बेरीज करून, समीकरण एक व दोन ची जेव्हा आपण बेरीज करतो त्यावेळेला दोन एक्स अधिक चौदा वाय बरोबर वीस, एकवीस एक्स वजा चौदा वाय बरोबर एकोणपन्नास. आता बघा आपण काय करू राहिलो? बेरीज. एकवीस आणि दोन तेवीस एक्स, चौदा अधिक वाय चौदा वजा वाय, अधिक वजा कॅन्सल होणार, बरोबर एकोणपन्नास आणि वीस यांची बेरीज किती होईल? एकोणनव्वद. किती होईल? एकोणसत्तर होईल. ठीक आहे, किती होईल बेरीज? एकोणसत्तर. मग काय होईल? एक्स बरोबर एकोणसत्तर छेद तेवीस, एक्स बरोबर तेवीस त्रिक किती होतंय? एकोणसत्तर. एक्स बरोबर किती किंमत आली? तीन. एक्स बरोबर तीन ही किंमत, एक्स बरोबर तीन ही किंमत आपण कुठे ठेवायची? इथे, इथे लिहूया. एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवा, दोन मध्ये ठेवा, तीन मध्ये ठेवा, चार मध्ये ठेवा, कुठेही ठेवली तरी उत्तर आपलं सारखंच येईल. समीकरण एक मध्ये ठेवून, समीकरण एक मध्ये ठेवली, एक्स अधिक सात वाय बरोबर दहा, तीन अधिक सात वाय बरोबर दहा, सात वाय बरोबर दहा वजा तीन, सात वाय बरोबर दहातून तीन गेले सात राहिले, वाय बरोबर सात छेद सात, वाय बरोबर एक. एक्स आणि वायच्या किमती निघाल्या, म्हणून समीकरणाची उकल एक्स कॉमा वाय बरोबर तीन कॉमा एक आहे. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण आपल्या M N Math Marathi YouTube चॅनलच्या साईडला असणाऱ्या सबस्क्राईब नावाच्या बटनला प्रेस करून घंटीचे बटन अवश्य दाबा, जेणेकरून आपल्याला यापासून प्रथमच नोटिफिकेशन मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.